श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य असे मंदिर होत आहे. त्यानिमित्ताने अयोध्या येथून मंगल कलश व अक्षदा आलेल्या आहेत. त्यानिमित्ताने गोदूताई विडी घरकुल भागात भव्य असे शोभायात्रा काढण्यात आली आहे. सुरुवात ब विभाग घरकुल अन्नपूर्णा देवी मंदिर या परिसरात शोभायात्रा काढली आहे. मोठ्या संख्येने महिला, माता बंधू, पुरुष मंडळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती नागेश बंडी, अरुण नंदाल, भालचंद्र मच्छा, सुरेश बंडा, नवीन मामड्यार, शुभम सपार व इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम.